नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला एक वेगळ्या प्रकारच्या फणसाची तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. याला विलायती फणस म्हणतात. विशेषतः आता ह्याची झाडं खूप कमी आहेत, अगदी कुठेतरी कोणाकडे तरी असं राहिलेलं झाड आहे आणि असा मला फणस मिळाला आहे. म्हणजे हा फणस बाजारातून आणलेला आहे. हा विलायती फणस आहे. बटाटा फणस असतो तो वेगळा, म्हणजे त्याला नीरफणस आपण म्हणतो, ज्याची कापं वगैरे करतो तो फणस वेगळा आणि हा फणस वेगळा. आता तुम्हाला मी आज ह्या फणसाची भाजी करून दाखवणार आहे. यामध्ये बिया पण असतात, जून असल्या तर आपण त्या सोलून घ्यायच्या, कोवळ्या असल्या तर तशाच चिरायच्या. आता आपण हा आधी फणस बघूया, कोवळा आहे का जून येतो. ह्या फणस पिकला की काही त्याचा उपयोग नसतो, फक्त त्याच्या बिया उकडून खायच्या असतात. असा हा फणस आहे. पण आता हा फार कमी मिळतो, अगदी तसा मला मिळाला आहे आणि मी तुम्हाला त्याची भाजी करून दाखवणार आहे. आता फणस म्हटला की पहिल्यांदा चीक असतोच, त्याच्यामुळे प्रथम आपण विळीला सुद्धा चीक लावून हे तेल लावून घ्यायचं, असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. हाताला पण आपल्या तेल लावून घ्यायचं आणि मग आपण फणस कापायचा. आता फणस आपण कापूया, पण फणस कापायचा म्हटलं की त्याला विळी हवीच. असा फणस आपण कापून घेतला आहे. हा चीक कागदानं काढून टाकायचा आणि त्या तुम्हाला आठल्या म्हटल्या ना, ते ह्या बघा आठल्या अशा छान आठल्या असतात. त्या आता आपण भाजीत सोलून घालणार आहोत. आता मी बाकी तुकडे करून तुम्हाला दाखवते. ह्या आठल्यावरचं कवच मात्र जाड असतं, गरा अगदी म्हणजे सालासारखा गरा पातळ असतो, हा असा गरा पातळ असतो. पण हे कवच मात्र त्याच्यावरचं खूप जाड असतं आणि ते काढून टाकणं, हे बघा कुडकुडीत हे काढून टाकायला लागतं. आता आपण ह्याचे आणखीन भाग करून मी तुम्हाला फणस चिरून दाखवते. असा मी आता ही पाव काढून टाकायची, जशी त्या फणसाला पाव असते तशीच ह्या फणसाला पण पाव असते. हे पाव आपण काढून टाकूया. नंतर हा आता सोलून घ्यायचा.
असं सोलून घ्यायचा. आठल्यांचा भाग मी काढून तुम्हाला मुद्दाम दाखवला का, ही अशी आठल काढून घ्यायची आणि मग ती आपण भाजीत घालायची आहे. पण हे कवच तुम्हाला काढून दाखवते. मोठे मोठे तुकडे करून घेतले भाजीचे तरी हरकत नाहीत, बारीक चिरून घेतली तरी हरकत नाही. हे साल मात्र काढायला हवं कारण हे चिरलं जात नाही म्हणून. आणि अशी जशी आपण ती फणसाची भाजी करतो तशीच ही करायची. हे काढून टाकायचं आहे बघा. थोडा मोठा चिरला तरी हरकत नाही, नंतर तो वाफवल्यावर आपण हातानं मॅश करून घेऊ शकतो फणस. हे बघा आठील अशी असते. त्या आठल्या जशा आपण फोडतो सोलतो तशीच ही पण सोलायची. अशी आता मी भाजी चिरून घेते. सगळा साफ करून घेतलाय. ह्यातल्या आठल्या काढून या आठल्या जशा त्या साध्या फणसाच्या आठल्या असतात तशाच्या आठल्या आपण सोलून घेतलेल्या. असा आठल्यांचा कचरा सगळा हा बघा, हा सगळा कचरा आठल्यांचा आहे आणि हा सगळा कचरा. आता आपण या आठल्यानी फणस दोन्ही वाफवून घेणार आहोत. चांगल्या शिट्या काढून वाफवून घेणार आहे. आणि मग तो जसा फणस कुस्करून त्याची भाजी करतात तशीच मी ही भाजी करणार आहे. पाणी घालते, थेंबर हळद घालणार आहे. हळद त्याच्यावर हे ठेवणार, चांगल्या शिट्या काढून घेणार आहे. फणस आणि आठल्या एकत्र शिजवलं नाही कारण आपल्याला ते फणस कुस्करावा लागणार आहे, त्याच्यामुळे आठल्या वेगळ्या ठेवल्या आहेत. आपण कुकरला तीन शिट्या काढून घेणार आहोत. पण फणस शिजत लावला होता तो सुंदर शिजलाय. हा बघा, तुम्हाला दाखवते मी. हा बघा, मस्त शिजलाय. आता आपण हा जरा गार झाला की असा मी हातानं त्याला लहान लहान तुकडे करणार आहे त्याचे, कारण चिरून घेतला नव्हता लहान.
असे तिकड तुकडे करून घेणार आणि ह्या आटल्या सोलून शिजवून घेतलेल्या आहेत. हे असं सगळी तयारी करून घेते बारीक करून आणि मग फोडणीला टाकून दाखवते. हे बा फणस शिजवून घेतलेलं आहे. ह्या फणसाच्या आटल्या तुम्हाला दाखवल्या आहेत. फणस मी बारीक करून घेतला आहे, जे मोठे तुकडे होते ते बारीक करून घेतले आहेत. आणि आता आपण भाजी करण्यासाठी तेल ठेवलं आहे तापत. या फणसाची भाजी म्हटलं की त्याला तेल थोडं जास्त लागतं. आता फणसाच्या भाजीला नेहमी आपण सुक्या मिरच्यांची फोडणी घालतो, म्हणून मी आधी दोन तीन मिरच्या तळून घेते फोडणीत. तिखटही घालणार आहे, पण फणसाच्या भाजीला वरून निदान फोडणी ही थोडीशी तरी सुकी मिरची हवी, ती छान लागते. सुकी मिरची किंवा सांडगी मिरची चांगली लागते. सांडग्या मिरचीची सुद्धा फोडणी चांगली लागते, कांद्याची चांगली लागते. विविध प्रकारांना आपण ही भाजी करू शकतो. फक्त आज जो मी फणस दाखवला आहे तो मिळणंच कठीण आहे, कारण आता झाडं त्याची मोठी होतात आणि झाडं कोण ही लावत नाहीत. मिरची मिरची काढून ठेवते. आता आपण मोहरी घालूया व्यवस्थित. तेल जरा जास्त लागतं या भाजीला. मोहरी, त्यानंतर जिरं आणि हिंग व्यवस्थितपणे टाकायचा, म्हणजे हिंग हिंगाचा वास या भाजीला अत्यंत गरजेचा असतो. थोडीशी हळद, कारण मी शिजताना हळद टाकले, पण खमंगपणासाठी म्हणून थोडी आत्ता मी हळद घातली. आता मी या पहिल्यांदा आटले टाकणार आहे. छान शिजलेले आटले आहेत. आता आपण हा फणस टाकणार आहोत शिजलेला. एकदम छान शिजलाय फणस. तर शिजलेला असल्यामुळे त्याला फार काय मोठं करायचं नाहीये. तिखट मीठ घातलं, परतली की भाजी आपली झाली. आता मी तिखट मीठ टाकणार आहे. मीठ टाकते, चवीप्रमाणे मीठ आणि लाल तिखट घालणार आहे. काही जण ह्या भाजीत गुळही व्यवस्थित घालतात, ज्याला आवडेल त्यांनी, किंवा म्हणजे अगदी चिमूटभर तरी किंचित गूळ घालतात, कारण शेवटी ती भाजी तिखटाची असल्यामुळे थोडासा गूळ त्याला चांगला लागतो. त्याच्यामुळे अगदी किंचित गूळ मी त्याच्यात घालणार आहे. गूळ घालतो तसं या भाजीतही मी एक थेंब गूळ घालणार आहे. आपण भाजी छानपैकी ढवळून घेणार आहोत. शिजलेली असल्यामुळे बाकी काही करायचं नाहीये, तिखट मीठ लागणं एवढाच विषय आहे.
काढणार की आपली भाजी झाली. तिखट मीठ लागण्यासाठी एक मिनिट झाकण ठेवणार आहे आणि परत एकदा परतणार आहे. तयार आहे. आता आपण ही सर्विंग प्लेटमध्ये काढूया. आपण हा नारळ वरती घालूया. फणसाची भाजी म्हटली की त्याला व्यवस्थित नारळ हवा. ह्या भाजीला काय कोथिंबीरीची जरूर नसते, नारळ मात्र हवा. काही जण याच्यात दाण्याचं कूटही घालतील, पण आम्ही दाण्याचं कूट फणसाच्या भाजीत घालत नाही. फक्त उपासाची केली तरच आम्ही दाण्याचं कूट घालतो. हा विलायती फणस आहे, बटाटा फणस किंवा नीर फणस नव्हे. नीर फणस आणि बटाटा फणस एकच. हा विलायती फणस हा वेगळा फणस आहे, हा पटकन मिळतो असं नाही. तर ही भाजी तयार आहे. आता आपण प्लेटमध्ये काढूया. फोडणीची विलायती फणसाची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी पोळीबरोबर, भाकरीबरोबर अशीच अगदी डिशमध्ये घेऊन खायला सुद्धा छान लागते. तुम्हाला जर कुठे हा विलायती फणस मिळाला तर नक्की भाजी करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा कशी लागते ती, किंवा ही भाजी माझी कशी झाली आहे हा व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ बघूनसुद्धा तुम्हाला बटाटे बटाटे फणसाची भाजी, नीर फणसाची भाजी कशी करायची त्याची आयडिया येईल. त्याच्यामुळे भाजीचा व्हिडिओ नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. समोरचं बेल आयकॉन बटन नक्की दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.